राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. काही वेळापूर्वीच डीसीपीच्या व्हॅनमधून ते निघालेले होते आणि राज ठाकरे आता आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. आमचे प्रतिनिधी तुम्हाला याबद्दलचे अपडेट्स देत होते. आज दिवसभर तुम्ही News18 लोकमतच्या माध्यमातून हे महाकव्हरेज पाहिलेलं आहे. तेव्हा आता मनसेचा हा Mahamorcha, हे महाकव्हरेज आता आपण पाहतो आहोत. डीसीपींच्या इनोव्हातून राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. या मोर्चातली गर्दी पाहता डीसीपींनी ऑन the spot हा निर्णय घेतलेला होता आणि त्यानंतर राज ठाकरे हे आता आझाद मैदानात पोहोचलेत आणि काही वेळातच राज ठाकरे यांची आझाद मैदानातून सभा होणार आहे. या महामोर्चासाठी राज्यभरातून आलेले मनसैनिक आता हळूहळू आझाद मैदानात दाखल व्हायला सुरुवात झाली आहे. आमचे प्रतिनिधी उदय आता फोन लाईनवरून, दूरध्वनीवरून आपल्याशी संपर्कात आहेत. उदय, राज ठाकरे आझाद मैदानात पोहोचलेत.
स्नेहल, मनसे अध्यक्ष राज ठाकरे आझाद मैदानात दाखल झालेले आहेत. आझाद मैदानामध्ये मुख्य स्टेजच्या मागे त्यांची व्हॅनिटी व्हॅन आहे आणि व्हॅनिटी व्हॅनमध्ये ते सध्या पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळात ते संपूर्ण सभेची माहिती आपल्या नेत्यांकडून घेणार आहेत याच व्हॅनिटी व्हॅनमध्ये. त्यानंतर ते मुख्य स्टेजवरती येणार आहेत. मुख्य स्टेजवरती ते पुढच्या 5 ते 10 मिनिटात पोहोचतील. तत्पूर्वी मनसेचे नेते बाळा नांदगावकर आणि इतर यांची छोटी भाषणं देखील होणार आहेत. त्यांच्या भाषणानंतर मुख्य भाषण जे आहे, ज्यासाठी सर्व मनसेने हजारोंच्या संख्येने आझाद मैदानात आलेले आहेत, तिथे मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं भाषण होणार आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं आझाद मैदानात नुकतंच काही मिनिटांपूर्वी आगमन झालेलं आहे. ते आता त्यांच्या व्हॅनिटी कारमध्ये आपल्या नेत्यांकडनं संपूर्ण सभेची माहिती घेत आहेत.
उदय, तुमचा आवाज थोडासा दमल्यासारखा वाटतोय. काही वेळासाठी तुम्ही विश्रांती घ्या, कारण तुमचा आवाज दमल्यासारखा वाटतोय. आज दिवसभर तुम्ही खरं तर आपल्या प्रेक्षकांना ही माहिती पोहोचवलेली आहे की हा मोर्चा, या मोर्चाचे टप्पे, मोर्चाचा मार्ग, त्यामुळे तुम्ही थोडीशी विश्रांती घ्या. मेट्रो सिनेमा ते azad maidan हा प्रवास गाडीतून करून राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. आमच्या प्रतिनिधींनी आज दिवसभर या मोर्चाचं महाकव्हरेज केलंय, त्यांचं सुद्धा कौतुक आहे, कारण ज्याप्रमाणे मनसेचे जे मनसैनिक होते ते या मोर्चातून चालत निघालेले होते गिरगाव चौपाटीपासून, त्यासोबतच आमचे सुद्धा News18 लोकमतचे शिलेदार, आमचे प्रतिनिधी सुद्धा या मोर्चातून खरं तर हे महाकव्हरेज तुमच्यापर्यंत पोहोचवत होते. आमच्या प्रतिनिधींनी या महाकव्हरेजमध्ये सुद्धा या पूर्ण मोर्चाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहेत. डीसीपींच्या गाडीतून काही वेळातच हे आता आपण ही लाईव्ह दृश्य पाहतो आहोत. राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. आझाद मैदानाच्या बॅकस्टेजला राज ठाकरे हे पोहोचलेले आहेत. या ठिकाणी एक व्हॅनिटी व्हॅन आहे, त्या ठिकाणी राज ठाकरे या सगळ्या व्यवस्थेची माहिती घेतील आणि त्यानंतर राज ठाकरे यांचं भाषण आझाद मैदानात होणार आहे. आताची आपण ही ताजी दृश्य पाहतो आहोत.
आझाद मैदानाच्या बॅक स्टेजची ही दृश्य आहेत. काही वेळापूर्वीच राज ठाकरे यांनी पोलीस व्हॅनमधून तिथपर्यंत प्रवास केला होता आणि आमचे प्रतिनिधी या प्रत्येक क्षणाचे अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत होते. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आता दूरध्वनीवरून संपर्कात आहेत. विवेक, काय सांगशील, राज ठाकरे या मोर्चासाठी आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. लाखोंचा जनसमुदाय आपण म्हणू शकतो आझाद मैदानात दाखल झालाय.
अगदी बरोबर आहे. राज ठाकरे हे हिंदू जिमखान्यातून मोर्चासोबत निघाले होते. मोर्चाचे नेतृत्व करण्यात आहे अंतर या चालत आले, मात्र सुरू ते आता आझाद मैदानात त्यांची जी सभा होणार सभेच्या ठिकाणी आहे आणि या सभास्थळी देखील मनसेचे अनेक कार्यकर्ते पोहोचले आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात आपण सभा घेत आहोत, मोर्चा घेत आहोत असं स्वतः राज ठाकरेंनी जाहीर केलं होतं आणि त्याच्यानुसार हा मोर्चा मनसैनिक आता हळूहळू या आझाद मैदानाच्या दिशेने पोहोचलेले आहेत. मात्र महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे हे स्वतः मात्र आझाद मैदानात पोहोचले आहेत. सर्वांना आता प्रतीक्षा आहे राज ठाकरे नेमकं त्यांनी आझाद मैदानाच्या परिसरात रजा अकादमीवर जो धुडगूस झाला होता त्याच्या विरोधात असं काही मोर्चा काढला होता आणि त्यानंतर सभा घेतली होती. या सभेला देखील प्रचंड प्रतिसाद मिळाला होता आणि लोकांना ती आजही सभा लक्षात आहे. तशी एक सभा आज देखील होती का याची सगळेजण प्रतीक्षा करतात.
अगदी
मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना आझाद मैदानात सभेच्या स्थळी पोहोचले आहेत. जसे हे सगळे कार्यकर्ते आझाद मैदानात येतील, ही पूर्ण जागा ते व्यापून घेतील, त्यानंतर राज ठाकरे येतील आणि ते या कार्यकर्त्यांना आणि लोकांना आपली भूमिका स्पष्ट करून टाकतील. कारण आतापर्यंत आपण पाहिलं महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा सॉफ्ट हिंदुत्वाचा अंगीकार त्यांनी केलेला म्हटलं जात होतं. मात्र 23 जानेवारीच्या महाधिवेशनापासून पक्षानं हिंदुत्वाची भूमिका स्पष्टपणे घेतलेली हे दिसतंय, कारण या पक्षाचा झेंडा देखील आता भगवा झालेला आहे. राज ठाकरे यांनी जे भाषण 23 जानेवारीला केलं त्यात एरवी सुरुवात करत असताना माझ्या तमाम मराठी बंधू भगिनींनो मातांनो असं म्हणत असतात, या सुरुवात केली, जी छटा होती की राज ठाकरे आणि मनसे.
अगदी. तेव्हा विवेक कुलकर्णी आपल्याशी आझाद मैदानातून संवाद साधत होते. राज ठाकरे यांनी सीएला विरोध तर एनआरसीचं समर्थन केल्याची भूमिका घेतलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात आज मुंबईत मनसेचा हा महामोर्चा होतोय आणि त्याचं महाकव्हरेज तुम्ही न्यूज 18 लोकमतवर पाहतात.
राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. आझाद मैदानातील बॅकस्टेजला राज ठाकरे पोहोचलेले आहेत आणि काही वेळातच राज ठाकरे हे मनसैनिकांना संबोधित करतील. राज ठाकरे यांच्या भाषणाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं आहे, कारण पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केलेली आहे. मात्र आणखी नेमक्या कोणत्या विषयावर राज ठाकरे आपली तोफ डागतात ते पाहणं औत्सुक्याचं असेल. या भव्य मोर्चासाठी राज्यभरातून मनसैनिक मुंबईत दाखल झालेले आहेत आणि काही वेळातच राज ठाकरे हे या मनसैनिकांना संबोधित करतील. या सभेसाठी आझाद मैदानात जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. 5 गेट या सभेसाठी आझाद मैदानात आहेत आणि हे मनसेचे कार्यकर्ते आझाद मैदानात दाखल झालेत. पोलिसांची कडेकोट सुरक्षा व्यवस्था या मोर्चासाठी आहे आणि कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांची कुमक देखील या मोर्चासोबत आहे. पोलीस बंदोबस्त देखील वाढवण्यात आलेला आहे. या मोर्चासाठी मुंबईतूनच नाही तर ठाणे, नाशिक, पुण्यातून, आपण म्हणूया राज्यभरातून हे मनसैनिक दाखल झालेले आहेत. न्यूज 18 लोकमतवर आपण या महामोर्चाचं महाकव्हरेज पाहतात. आमचे प्रतिनिधी आज सकाळपासूनच या मोर्चाचे प्रत्येक अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत होते. तेव्हा राज ठाकरे यांनी सीएएला विरोध आणि एनआरसीचं समर्थन केल्याची भूमिका राज ठाकरे यांनी घेतलेली होती आणि याच पार्श्वभूमीवर पाकिस्तानी आणि बांगलादेशी घुसखोरांविरोधात आज मनसेचा मुंबईत हा मोर्चा होतोय, महामोर्चा होतोय. या भव्य मोर्चासाठी अनेक मनसैनिक आपण पाहतो आहोत. अनेक मनसैनिक हे मुंबईमध्ये दाखल झालेलं आहे. हे नवं भगवं वादळ याला म्हणता येईल. मनसेचा नवा झेंडा आणि तिरंगा हा या मोर्चामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. हे नवं भगवं वादळ आपण दृश्यांमध्ये पाहतो आहोत. सगळीकडे भगवा रंग आपल्याला पाहायला मिळतोय, सोबतच तिरंगा. तेव्हा राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. स्टेज मॅकच्या व्हॅनिटी व्हॅनमध्ये राज ठाकरे आहेत. या संपूर्ण मैदानातल्या सभेचा ते आधी कार्यकर्त्यांकडून आढावा घेत आहेत आणि काही वेळातच ते आझाद मैदानातल्या व्यासपीठावर दाखल होतील. आझाद मैदानातल्या व्यासपीठाची दृश्य आपण पाहतो आहोत. तर दुसरीकडे राज ठाकरे हे ज्या मोर्चामध्ये पायी चालत निघालेले होते ती दृश्य आपण पाहतोय.
अमरज्योतचं चित्र दाखवून खरं तर मनसेनं एका व्यापक राजकीय प्रवासाला सुरुवात केली आहे आणि काही वर्षांपूर्वी अमर जवान ज्योतीची रझा अकादमीच्या कार्यकर्त्यांनी नासधूस केली होती. त्यानंतर सुद्धा मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी रस्त्यावर उतरून आझाद मैदानापर्यंत मोर्चा काढला होता आणि आज पुन्हा तशाच मोर्चाची आठवण आपल्याला ही पाहायला मिळते. आज पुन्हा राज ठाकरे अशाच पद्धतीनं बांगलादेशी आणि पाकिस्तानी घुसखोरांविरोधात त्यांनी मोर्चा काढलेला आहे. यामध्ये आपण म्हणू शकतो या अमर जवान ज्योती स्मारकाला सुद्धा विशेष महत्व आहे. राज ठाकरे हे आझाद मैदानावरती पोहोचलेले आहेत. आझाद मैदानातली आपण दृश्य पाहतो आहोत. कार्यकर्ते सुद्धा आझाद मैदानात पोहोचायला सुरुवात झालेली आहे. काही कार्यकर्ते हे आझाद मैदानात पोहोचलेले आहेत. या महामोर्चाचं महाकव्हरेज News18 लोकमतच्या माध्यमातून तुम्ही आज दिवसभर पाहत आहात. राज ठाकरे त्यांच्या कुटुंबियांसह हे आझाद मैदानाच्या ज्या ठिकाणी हे व्यासपीठ आहे त्याच्या पाठीमागे व्हॅनिटी व्हॅन आहे त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. राज ठाकरे यांचे सर्व कुटुंबीय या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. विवेक कुलकर्णी आमचे प्रतिनिधी हे दिवसभर या मोर्चाचे अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचवत होते. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. विवेक, आत्ताचे काय अपडेट्स? राज ठाकरे हे आझाद मैदानात पोहोचलेले तर आहेतच, पण त्याचबरोबर काही वेळातच ते व्यासपीठावर सुद्धा पोहोचतील.
अगदी बरोबर आहे. पुढे ही सभा जो हिंदू जिमखान्यापासून मोर्चा निघालेला होता त्यातून अनेक कार्यकर्ते आता आझाद मैदानावर पोहोचले आहेत. स्वतः राज ठाकरे हे तर आझाद मैदानावर पोहोचले आहेत. मात्र या मोर्चेकरी आता आझाद मैदानावर पोहोचले आहेत. हजारोंच्या संख्येने हे मोर्चेकरी आझाद मैदानावर पोहोचत आहेत. हे मैदान या कार्यकर्त्यांनी पूर्ण भरले. राज ठाकरे हे आपल्या इतर नेत्यांसह व्यासपीठावर येतील आणि त्यानंतर ते या सभेला मार्गदर्शन करतील, इथं भाषण करणार आहेत. आपल्याला माहिती की अतिशय आक्रमक पवित्रा या सगळ्या विषयाला धरून राष्ट्र निर्माण सेनेने दिसतोय. खरं तर मराठीचा मुद्दा हा महाराष्ट्र निर्माण असलेल्या निवडणुकांमध्ये यश मिळत होतं आणि म्हणून कुठेतरी राजकारणाच्या पद्धत मनसेनं हिंदुत्वाचा ट्रॅक पकडलेला आहे. 23 जानेवारीच्या सभेमध्ये त्यांनी हे स्पष्ट केलं होतं. स्नेहल, आजच्या दिवसाचं एक वैशिष्ट्य सांगायचं झालं तर 9 फेब्रुवारी 2013 रोजी अफजल गुरुला देखील फाशी देण्यात आलेली होती. 9 फेब्रुवारी 2016 मध्ये JNU मध्ये देखील घोषणाबाजी झाली होती, त्याच्यावर देशभरात मोठा गदारोळ झाला होता. आणि त्यानंतर आजचा दिवस 9 फेब्रुवारीचा दिवस राज ठाकरे हे हिंदुत्वाची भूमिका घेत पुन्हा एकदा आक्रमकपणे आपली भूमिका मांडणार आहेत. अर्थात यापूर्वी झालेल्या दोन घटना आणि आजची तारीख हा केवळ योगायोग आहे का हे पाहावं लागेल, पण निश्चितपणे ज्या गोष्टींनी देशाच्या राजकारणाला हिंदुत्वाचं वळण दिलं त्या प्रमुख घटना आहेत असं आपल्याला म्हणावं लागेल. त्यातून एक आयडिओलॉजिकल डिव्हाइड देखील आपल्याला देशामध्ये पाहायला मिळतो आणि नेमकी त्याच तारखेची निवड ही राज ठाकरे यांनी केलेली आहे. आणि त्यांनी जे व्यासपीठ उभारलेलं आहे त्याच्यावर त्यांनी स्पष्टपणे लिहिलेलं आहे, पाकिस्तानी आणि बांगलादेशांनो चले जाव, आणि यावर राज ठाकरे यांचा फोटो आहे. निश्चितपणे राज ठाकरे यांनी आपला जो मेसेज द्यायचा आहे तो याद्वारे दिलेला आहे. त्यासोबतच गेल्या काही दिवसांमध्ये आपण बघतोय की वीर सावरकरांना धरून भारतीय जनता पक्षानं शिवसेनेची कोंडी केलेली आहे आणि त्यानंतर लगेचच 23 जानेवारीला जेव्हा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं गोरेगाव इथं अधिवेशन होतं त्यावेळेस वीर सावरकरांची प्रतिमा व्यासपीठावर दिसली होती.
अगदी
तशाच पद्धतीनं आजही वीर सावरकरांची प्रतिमा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या व्यासपीठावर आहे आणि त्यासोबतच आज जी गाणी या सभास्थळी वाजवली जातात त्यात देशभक्तीपर गाण्यांचा गाणी भरपूर आहेत. विशेषतः वीर सावरकरांचं सागरा प्राण तळमळलेला असेल किंवा जयोस्तित्व असेल ही गाणी वाजवण्यात येतात. यापूर्वी देखील जेव्हा महाराष्ट्र निर्माण सेनेच्या सभा व्हायच्या त्यावेळेस देखील गाणी वाजवली जायची, मात्र ती पक्षाची प्रचारगीतं असायची किंवा महाराष्ट्राच्या संदर्भातली गाणी असायची.
अगदी.
आता मात्र मनसेने जो ट्रॅक बदललेला आहे तो त्यांच्या झेंड्यातून दिसतोय स्पष्ट. त्यांनी जी घोषणा केली त्यातून तो स्पष्ट दिसतोय आणि अगदी सभास्थळी जी गाणी वाजवली जातात त्यातून देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने हिंदुत्वाची आक्रमक भूमिका स्वीकारलेली आहे हे स्पष्ट होत आहे.
विवेक, खरं तर अनेक वैशिष्ट्य या मोर्चाबद्दलची तुम्ही आता सांगितलीत, पण या आधी सुद्धा तुम्ही अनेक मोर्चाचं आपण म्हणूया की कव्हरेज तुम्ही केलेला आहात. या मोर्चाची आणि या आधी या रझा अकादमीच्या कार्यकर्त्यांनी जेव्हा नासधूस केली होती त्यावेळेचा मोर्चा आणि हा मोर्चा यामध्ये काय बदल पाहायला मिळतोय?
आपल्याला माहिती आहे की यापूर्वी जेव्हा राज ठाकरे यांनी मोर्चा काढलेला होता तेव्हा खरं तर एका प्रकारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अच्छे दिन होते असं म्हणावं लागेल. त्यावेळेस फॉर्मात असलेले राज ठाकरे होते आणि त्यावेळेस त्यांनी ही जी सभा घेतली होती त्याचं खूप लोकांनी अप्रिशिएट पण केलं होतं. कारण रझा अकादमीने जो धुडगूस आझाद मैदानाच्या परिसरात घातलेला होता त्यावेळेस पोलिसांवर देखील हात उगारला गेला होता. जनमानसात अतिशय संतप्त भावना होती. मात्र आता अशा पद्धतीने राजकीय ट्रॅक बदलणं ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची गरज झालेली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. कारण फक्त मराठीचा जो मुद्दा त्यांनी घेऊन ते लोकांमध्ये गेले होते त्याला निवडणुकीचा प्रतिसाद मिळत नव्हता, मतदान होत नव्हतं. आणि त्यासोबतच आता जर पाहिलं की CAA आणि NRC ला धरून देशभरात त्याच्या विरोधात देखील आंदोलन होत आहेत आणि त्याचीच दखल घेत राज ठाकरे यांनी या मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. राज ठाकरे यांनी स्वतःच मोर्चाला मोर्चाला उत्तर असं म्हटलेलं होतं. त्यामुळे त्यावेळेसचा जो मोर्चा होता त्यावेळेस फॉर्मात असलेले राज ठाकरे त्यांच्या लोकप्रियतेत आणखी भरच पडली होती. आता मात्र मनसे आपली राजकीय स्पेस शोधू पाहतो आहे आणि त्यावेळेस.
जे इतर राजकीय पक्ष होते त्यांनी आझाद मैदानाच्या घटनेवर टीका जरी केली असली तरी रस्त्यावर उतरून कुठली भूमिका घेतलेली नव्हती, ती भूमिका मनसेने घेतली होती. आता मात्र जी NRC किंवा CAA विरोधात असेल त्याच्या विरोधात लोक त्यांना प्रत्युत्तर म्हणून मनसे हा मोर्चा काढत आहे.
कृपया विनंती आहे, या गाडीच्या मागे आपण ज्या महिला बसलेल्या आहात त्या कृपया आपण मागे जाऊन बसलं तर बरं होईल, कारण
हा दोन मोर्चांमधला प्रमुख फरक आपल्याला म्हणावा लागेल.
विवेक, काय सांगशील, आता हे जे कार्यकर्ते आहेत ते आझाद मैदानात दाखल होण्यास सुरुवात झालेली आहे. खरं तर काही कार्यकर्ते हे पोहोचलेले देखील आहेत. किती वेळात राज ठाकरे हे कार्यकर्त्यांना संबोधित करतील, काय अपडेट्स?
महिलांसाठी ठेवण्याचं काम झालेलं आहे.
हा मोर्चा जसजसा आझाद मैदानाकडे येऊन तो त्याच्याशी सांगता आझाद मैदानात होईल, त्यानंतर मनसे अध्यक्ष राज ठाकरे येतील.
कृपया सर्व महाराष्ट्रातील सैनिकांना विनंती आहे, कृपया आपण त्या दुसऱ्या रोडच्या मागे बसा किंवा उजव्या बाजूला येऊन बसा.
साधारणतः अजूनही एक 15 ते 20 मिनिटानंतर.
सर्व आपण.